जर तुमचं वय ऐंशी वर्ष पूर्ण होत असेल, तर सरकार तुमची पेन्शन आपोआप वाढवतं. पण नव्वद टक्के लोकांना हे माहीतच नाही. बजेटमध्ये किमान पेन्शन वाढणार का आणि अठरा महिन्यांचा अडकलेला डीए खरंच मिळणार आहे का, ही माहिती चुकवली तर थेट हजारांचा तोटा होऊ शकतो. शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार मित्रांनो, आजची माहिती प्रत्येक पेन्शनधारक, कुटुंब निवृत्तीवेतन घेणारा आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण आज आपण अशा काही महत्त्वाच्या निर्णयांबद्दल आणि अपडेट्सबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या पेन्शनवर, आर्थिक सुरक्षिततेवर आणि भविष्यातील उत्पन्नावर होऊ शकतो. ही माहिती केवळ बातमीपुरती मर्यादित नसून ती तुमच्या हक्कांशी आणि सरकारच्या अधिकृत नियमांशी संबंधित आहे. सर्वात आधी आपण बोलणार आहोत अतिरिक्त पेन्शन म्हणजेच ॲडिशनल पेन्शन या विषयावर. केंद्र सरकारच्या पेन्शन मंत्रालयाकडून या संदर्भात एक महत्त्वाचे अधिकृत पत्रक म्हणजेच ऑफिस मेमोरँडम जारी करण्यात आले आहे. या पत्रकात केंद्र सरकारच्या निवृत्त नागरी कर्मचाऱ्यांना आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना वयाच्या ठराविक टप्प्यावर अतिरिक्त पेन्शन देण्याबाबत स्पष्ट नियम सांगण्यात आले आहेत. दोन हजार एकवीसमध्ये सी सी एस पेन्शन नियमांमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा करण्यात आल्या होत्या. त्या सुधारणांनुसार आता सरकारने स्पष्ट केले आहे की ज्येष्ठ नागरिक पेन्शनधारकांना त्यांच्या वाढत्या वयानुसार आर्थिक आधार देणे हे सरकारचे कर्तव्य आहे. याचाच भाग म्हणून वयाच्या ऐंशी वर्षांनंतर अतिरिक्त पेन्शन देण्याची तरतूद करण्यात आली आहे. नियमानुसार जेव्हा एखाद्या पेन्शनधारकाचे वय ऐंशी वर्ष पूर्ण होते, म्हणजेच ऐंशीवे वर्ष संपते, तेव्हा त्याच्या मूळ पेन्शनमध्ये वीस टक्के अतिरिक्त रक्कम जोडली जाते. वय पंच्याऐंशी वर्ष पूर्ण झाल्यावर ही वाढ तीस टक्के होते. नव्वद वर्ष पूर्ण झाल्यानंतर चाळीस टक्के अतिरिक्त पेन्शन दिली जाते. पंच्याण्णव वर्ष पूर्ण झाल्यावर पन्नास टक्के अतिरिक्त रक्कम मिळते आणि जर एखाद्या पेन्शनधारकाने शंभर वर्षांचा टप्पा पार केला, तर त्याला मूळ पेन्शनच्या शंभर टक्के अतिरिक्त रक्कम म्हणजेच दुप्पट पेन्शन मिळते. अनेक पेन्शनधारकांचे असे म्हणणे आहे की ही अतिरिक्त पेन्शन ऐंशी वर्षांऐवजी पासष्ट किंवा सत्तर वर्षांपासून मिळायला हवी. हा मुद्दा सध्या सरकारच्या विचाराधीन असला तरी सध्या अस्तित्वात असलेल्या अधिकृत नियमानुसार अतिरिक्त पेन्शन ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यानंतरच लागू होते, हे स्पष्टपणे लक्षात ठेवणे आवश्यक आहे.
इथे एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बाब म्हणजे या अतिरिक्त पेन्शनसाठी कोणत्याही प्रकारचा अर्ज करण्याची गरज नाही. पेन्शनधारकांना ना बँकेत फेऱ्या माराव्या लागतील, ना कोणत्याही सरकारी कार्यालयात जावे लागेल. ही संपूर्ण प्रक्रिया स्वयंचलित आहे. पेन्शन वितरण करणारी यंत्रणा आणि संबंधित अधिकृत कार्यालये ही वाढ आपोआप लागू करतात. पेन्शनधारकांनी फक्त एकच गोष्ट नियमितपणे करणे अत्यंत गरजेचे आहे, ती म्हणजे दरवर्षी आपले जीवन प्रमाणपत्र म्हणजेच लाईफ सर्टिफिकेट वेळेवर सादर करणे. जर जीवन प्रमाणपत्र अद्ययावत असेल आणि पेन्शन नियमित सुरू असेल, तर वयाची अट पूर्ण होताच वाढीव पेन्शन थेट बँक खात्यात जमा होते.
सोशल मीडियावर फिरणाऱ्या अपुऱ्या, दिशाभूल करणाऱ्या किंवा अफवांवर आधारित माहितीकडे दुर्लक्ष करणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारने जाहीर केलेले अधिकृत नियमच अंतिम असतात आणि त्याच आधारावर पेन्शनची रक्कम निश्चित केली जाते. आता आपण वळूया दुसऱ्या अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे, जो लष्करी जवानांच्या कुटुंबांशी संबंधित आहे. आर्म्ड फोर्सेस ट्रिब्युनल म्हणजेच ए एफ टीने अलीकडेच एक ऐतिहासिक आणि संवेदनशील निकाल दिला आहे. हा निकाल भविष्यात अनेक शहीद जवानांच्या कुटुंबांसाठी मोठा आधार ठरणार आहे. या निकालानुसार जर एखादा लष्करी जवान सुट्टीच्या काळात किंवा ऑफ ड्युटी असताना एखाद्याचे प्राण वाचवताना, आपत्तीच्या वेळी मदत करताना शहीद झाला, तरीही त्याच्या पत्नीला किंवा वारसाला स्पेशल फॅमिली पेन्शन मिळण्याचा पूर्ण अधिकार आहे. ट्रिब्युनलने स्पष्टपणे सांगितले आहे की सैन्य सेवा ही केवळ ठराविक वेळ किंवा ठिकाणापुरती मर्यादित नसते. शौर्य, कर्तव्य भावना आणि मानवतेची सेवा हे लष्करी प्रशिक्षणाचे अविभाज्य भाग आहेत. हा निर्णय केवळ एका प्रकरणापुरता मर्यादित नसून भविष्यात अशा अनेक प्रकरणांमध्ये तो महत्त्वाचा संदर्भ ठरणार आहे. यामुळे शहीद जवानांच्या कुटुंबांना न्याय मिळण्याचा मार्ग अधिक सुलभ झाला आहे. आता मित्रांनो, आपण वळूयात तिसऱ्या आणि अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याकडे, तो म्हणजे किमान पेन्शन वाढ. सध्या देशातील लाखो पेन्शनधारकांची ही सर्वात मोठी आणि जिव्हाळ्याची मागणी बनली आहे, कारण आजच्या प्रचंड महागाईच्या काळात सध्या मिळणारी किमान पेन्शन ही अत्यंत अपुरी आणि तुटपुंजी ठरत आहे, हे वास्तव कुणालाही नाकारता येणार नाही.
दर महिन्याला वाढणारे घरभाडे, औषधांचा खर्च, दैनंदिन गरजेच्या वस्तूंच्या किमती, वीज बिल, पाणी बिल आणि इतर खर्च पाहता अनेक पेन्शनधारकांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे अनेक कर्मचारी व पेन्शन संघटनांनी गेल्या अनेक वर्षांपासून सरकारकडे किमान पेन्शनमध्ये सन्मानजनक वाढ करण्याची मागणी लावून धरली आहे. आता एक फेब्रुवारीला देशाचा वार्षिक अर्थसंकल्प सादर होणार आहे. बजेट जवळ आले की पेन्शनधारकांच्या अपेक्षा साहजिकच वाढतात. विविध सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार यंदाच्या बजेटमध्ये केंद्र सरकार किमान पेन्शन वाढीबाबत एखादा मोठा आणि ऐतिहासिक निर्णय घेऊ शकते, अशी दाट शक्यता वर्तवली जात आहे. जर सरकारने किमान पेन्शनमध्ये ठोस वाढ जाहीर केली, तर याचा थेट फायदा लाखो निवृत्त कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबांना होणार आहे. अनेक पेन्शनधारकांचे म्हणणे आहे की गेल्या अनेक वर्षांपासून महागाई वाढत असतानाही पेन्शनमध्ये अपेक्षित सुधारणा झालेली नाही. त्यामुळे यावेळी सरकारने पेन्शनधारकांच्या अपेक्षांकडे सकारात्मक दृष्टीने पाहावे, अशी सर्वांची इच्छा आहे. आता आपण येतो चौथ्या आणि सर्वात जास्त चर्चेत असलेल्या विषयाकडे, तो म्हणजे कोरोना काळातील अठरा महिन्यांच्या डीए थकबाकीचा प्रश्न.
कोरोना महामारीच्या काळात केंद्र सरकारने आर्थिक ताणतणावामुळे डीएची अठरा महिन्यांची थकबाकी रोखून ठेवली होती. तेव्हापासून आजपर्यंत कर्मचारी आणि पेन्शनधारक या थकबाकीच्या प्रतीक्षेत आहेत. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर अनेक पेन्शनधारकांच्या आशा पुन्हा एकदा पल्लवित झाल्या आहेत. विविध संघटनांनी सरकारकडे जोरदार मागणी केली आहे की या ऐतिहासिक दिवशी अठरा महिन्यांच्या डीए थकबाकीबाबत दिलासादायक घोषणा करण्यात यावी.
माध्यमांमध्येही या संदर्भात चर्चा सुरू आहे आणि काही बातम्यांमधून सकारात्मक संकेत दिले जात आहेत. मात्र वास्तव समजून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. सध्याच्या घडीला सरकारकडून अठरा महिन्यांच्या डीए थकबाकीबाबत कोणतीही अधिकृत घोषणा किंवा सरकारी आदेश जारी करण्यात आलेला नाही, हे स्पष्टपणे लक्षात ठेवावे. इतिहास पाहिला तर पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी सारख्या राष्ट्रीय सणांच्या दिवशी सहसा अशा प्रकारच्या मोठ्या आर्थिक घोषणा झालेल्या दिसत नाहीत. त्यामुळे अपेक्षा ठेवताना वास्तवाची जाण ठेवणे गरजेचे आहे. मागणी करणे हा संघटनांचा आणि पेन्शनधारकांचा पूर्ण अधिकार आहे, पण अंतिम निर्णय सरकारच घेते. अनेक तज्ज्ञांचे असे मत आहे की सरकार टप्प्याटप्प्याने किंवा पर्यायी मार्गाने या थकबाकीचा विचार करू शकते. मात्र सध्या तरी कोणतीही ठोस माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे अफवा, सोशल मीडियावरील अपुरी माहिती किंवा दिशाभूल करणाऱ्या संदेशांपासून दूर राहणे हेच शहाणपणाचे ठरेल. मित्रांनो, या सर्व घडामोडी पाहता एक गोष्ट स्पष्ट होते की येणारा काळ पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. किमान पेन्शन वाढ, डीए थकबाकी आणि इतर निर्णय यावर सरकार काय भूमिका घेते याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागलेले आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिले की सरकारकडून पेन्शनधारकांशी संबंधित काही मुद्द्यांवर सकारात्मक पावले उचलली जात आहेत, तर काही महत्त्वाच्या मागण्या अजूनही प्रलंबित आहेत. अतिरिक्त पेन्शनसारखी योजना ही निश्चितच दिलासादायक आहे, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी. वय वाढत असताना वाढणाऱ्या खर्चाचा विचार करता ही मदत अत्यंत आवश्यक आहे आणि ती स्वयंचलित पद्धतीने मिळते ही गोष्टही तितकीच महत्त्वाची आहे. त्याचबरोबर आर्म्ड फोर्सेस ट्रिब्युनलचा निर्णय हा शहीद जवानांच्या कुटुंबांसाठी न्यायाचा मोठा आधार ठरणारा आहे. कर्तव्य बजावताना किंवा मानवतेसाठी प्राण अर्पण करणाऱ्या जवानांच्या कुटुंबांना विशेष पेन्शन मिळायलाच हवी, हा संदेश या निकालातून स्पष्टपणे समोर येतो.
परंतु दुसरीकडे पाहिले तर किमान पेन्शन वाढ आणि अठरा महिन्यांच्या डीए थकबाकीचा प्रश्न अजूनही अनिश्चिततेत आहे. महागाई दिवसेंदिवस वाढत असताना सध्याची किमान पेन्शन अनेकांसाठी पुरेशी नाही, हे वास्तव आहे. कोरोना काळात रोखून ठेवलेली डीए थकबाकी ही कोणतीही दया नसून कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा हक्क आहे, अशी भावना आज सर्वत्र दिसून येते. सरकार निर्णय घेईलच, पण तो निर्णय केव्हा आणि कोणत्या स्वरूपात येईल हे पाहणे तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे भावनांवर आधारित अफवांवर विश्वास न ठेवता केवळ अधिकृत माहितीवरच भरोसा ठेवणे आवश्यक आहे. योग्य वेळी योग्य निर्णय झाला तरच लाखो कुटुंबांना खऱ्या अर्थाने दिलासा मिळेल.
मित्रांनो, येणारे दिवस पेन्शनधारकांसाठी निर्णायक ठरू शकतात. त्यामुळे प्रत्येक अपडेटवर लक्ष ठेवा, माहिती समजून घ्या आणि आपल्या हक्कांसाठी जागरूक राहा, कारण माहिती असलेला नागरिकच खरा सक्षम नागरिक असतो. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि अशीच अचूक, स्पष्ट आणि विश्वासार्ह माहिती मिळवण्यासाठी पी एम सेवा मराठीसोबत जोडलेले राहा. तुमचे मत आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. अठरा महिन्यांची डीए थकबाकी सरकारने आता द्यायला हवी का? किमान पेन्शनमध्ये वाढ होणे गरजेचे आहे का? तुमचे स्पष्ट मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या ओळखीच्या पेन्शनधारक मित्रांना, कुटुंबियांना नक्की शेअर करा, कारण एक छोटी माहितीही कोणासाठी तरी मोठा आधार ठरू शकते. अशाच महत्त्वाच्या सरकारी योजना, पेन्शन अपडेट्स आणि हक्कांची माहिती मिळवण्यासाठी पी एम सेवा मराठीला फॉलो करा. पुन्हा भेटूया एका नवीन आणि महत्त्वाच्या अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित रहा. जय हिंद.